सर्वांना जय भीम. आज आहे सात फेब्रुवारी. आज माता रमाई यांची जयंती आहे. तर त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. रमाई नसत्या तर भीमराव आम्हाला मिळाले नसते, कारण भीमरावांना घडवण्यामध्ये, त्यांच्या सुखादुखामध्ये रमाईनं खूप साथ दिलेली आहे. ज्यावेळेस भीमराव परदेशामध्ये शिक्षणाला जात होते त्यावेळेस रमाईचे काय मनाची अवस्था व्हायची हे एका छोट्याशा गीताच्या कडव्यातून मी तुम्हाला सांगणार आहे. जाता परदेशी माझ्या भीमाला, चिंता लागली बाई रमाला. जाता परदेशी माझ्या भीमाला, चिंता लागली बाई रमाला. भीम परदेशी गेल्यावरी काटा घुसला रमाच्या उरी. भीम परदेशी गेल्यावरी काटा घुसला रमाच्या उरी. जसा पक्षी हा पडला वनाला, चिंता लागली बाई रमाला. जाता परदेशी माझ्या भीमाला, चिंता लागली बाई रमाला. अहो राजसा आ, परतून याना, तुम्ही राजसा घरी परतून याना. दिन रात सुनी सुनी बाई मिटना पपनी, जीवाची झाली दैना. परतून याना, तुम्ही राजसा घरी परतून याना. मी तर अडाणी भोळ्या मनाची, साहेब मोठे व्हावे आशा ही जनाची. मी तर अडाणी भोळ्या मनाची, साहेब मोठे व्हावे आशा ही जनाची. दिन रात सुनी सुनी बाई मिटना पपनी, जीवाची झाली दैना. परतून याना, तुम्ही राजसा घरी परतून याना. अहो राजसा आ, परतून याना, तुम्ही राजसा घरी परतून याना.